हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज काय वेगळा टॉपिक नाही आहे, आज व्हिडिओसुद्धा मी बनवलेला नाही आहे. त्याच्यामागे कारणसुद्धा आहे. कारण ना मी एक वर्ष झालं व्हिडिओ बनवते, खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप म्हणजे खूपच व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ना ते खूप छान व्हायरल झालेले आहेत, पण जे मोठे व्हिडिओ आहेत ना त्या व्हिडिओंना जास्त व्ह्यूज येत नाही आहे. आणि माझा चॅनेल मॉनिटाईज पण झालेला नाही आहे अजून, त्याच्यामुळे मला तुमच्या सगळ्यांची खरंच खूप गरज आहे. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनेलवरती जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलवरती जे व्हिडिओ आहेत त्यांना व्ह्यूजसुद्धा खूप कमी येत आहेत, तर व्ह्यूज वाढल्या पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. आणि I hope की तुम्ही मला सपोर्ट करता असं मला वाटतंय. आणि अजूनपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना माझ्या चॅनेलला तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण बघा, खूप छान छान आहेत. आणि इतकी मेहनत करून जर आपल्या चॅनेलवरती व्ह्यूज येत नसतील ना तर म्हणजे खूप खूप खराब वाटतं. आणि मी खूप मेहनत घेते माझ्या चॅनल ग्रो होण्यासाठी, तर त्याच्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. कारण मी आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट दिलेले आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे माझा एकच कंटेंट नाही आहे की त्याच विषयावरती फक्त त्याच ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवते. माझे प्रत्येक व्हिडिओ वेगवेगळे आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि खूप खूप माहिती दिलेली आहे मी त्याच्यामध्ये आणि खूप छान छान आहेत. जर तुम्हाला आवडलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपले व्ह्यूज वाढल्या पाहिजेत, कारण आता सध्या मला खूप खूप खूपच गरज आहे मला, त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा. तर मी एक वर्ष होऊन गेलं मी वाट पाहते की माझा चॅनेल आत्ताच मॉनिटाईज होईल, नंतरच मॉनिटाईज होईल, पण अजून चॅनेल मॉनिटाईज झालेला नाही आहे. त्याच्यामुळे मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करत जा. शेअर केल्याने इतरांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो आणि त्यांना तो बघायलासुद्धा मिळतो आणि त्यामुळे मग आपल्या चॅनलवरती व्ह्यूजसुद्धा वाढतील आणि जास्त फॅमिलीसुद्धा म्हणजे जोडली जाईल. तर मला आता सध्या खूप गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची. प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. बस इतकं सांगायचं होतं मला.